गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही सर्वजण मैत्रिणींनो? मस्त ना? मग तर मस्तच राहा. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. खरं तर हा व्हिडिओ ना शुक्रवारचा आहे, एकादशी होती त्या दिवशी. व्हिडिओ अपलोड करायला एक दिवस लेट झालेला आहे, कारण तब्येत ठीक नव्हती. तर असो, व्हिडिओला सुरुवात झाली. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. तर आज एकादशीचा ना मिस्टरांचा असतो उपवास. मग रात्री ना शाबू वगैरे भिजू घालायचं विसरून गेले, पण असं पण एकादशीला म्हणलं की डब्याला देऊया एक दिवस भगर चालते, म्हणून आधी मी भगर भाजून घेतली. नंतर शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटण करून ते तेलात छान असं परतून घेते. इकडं छान परत आहे तोपर्यंत इकडे चहासुद्धा ठेवते की मिस्टरांना आज चहा द्यायचा आहे, कारण आज उपवास आहे. तर मग हे छान असं इकडं भाजतं आहे तोपर्यंत माझा चहा पण उकळून होईल. तोपर्यंत मिस्टरसुद्धा त्यांचं त्यांचं आवरतात. तर त्यांची चाललेलं आहे देवपूजा. ते काही सकाळी देवपूजा करून जात नाही आहेत, फक्त एक अगरबत्ती लावतात. दिवा तर आपला अखंड चालूच असतो. अगरबत्ती लावतात, त्यांचं त्यांचं नामस्मरण वगैरे असतं, ते चालू म्हणजे करतात ते थोडे वेळ. तर माझ्या इकडं मी भगर वगैरे भाजून घेतली होती, स्वच्छ धुवून आणि भगर राळून ठेवलेली आहे मी ताटामध्ये. मिरची छान भाजली ना तर कच्चट कच्चट असं लागणार नाही खाताना, म्हणून छान असं आधी भाजून घेतली लालसर होईपर्यंत मिरची आणि शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित. तर गौरीसुद्धा उठली होती, तिची मध्ये मध्येच लुडबुड चालू होते. कधी सुट्टी लागल्यापासून ती लवकर उठत नाही, पण मी शेंगदाणे आणि हिरवी मिरची बारीक करताना मिक्सरचा आवाज झाला तर तिला वाटलं की उठावंसं वाटलं, ती उठली आहे. तर आता तिलासुद्धा ब्रश करायला देते आणि चहा दूध वगैरे देते तिला. तर मस्त असं शेंगदाणे आणि हिरवी मिरची भाजून घेतली आणि त्याच्यामध्ये राळून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली भगर टाकून घेते. छान असं मिक्स करते. चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत माझा इकडं चहासुद्धा छान असा उकळा होता. आता मस्त असं मिस्टरांना चहा देते. तर मिस्टरांचा चहा वगैरे झाल्यानंतर ते गेले, माझं पण आवरलं. मग मी गौरीला पण चहा दूध वगैरे दिलं. माझं काय सकाळीच आंघोळ वगैरे झाली होती. तर बाकीची कामं आवरल्यानंतर मिस्टर गेल्यानंतर छान अशी मी देवपूजा करून घेतली. तर आजची देवपूजा बघा अशी झाली होती, मस्त अशी.
तर देवपूजा वगैरे झाली माझी करून आणि कपडे तर काय मी भिजत घातले होते. आज काय वातावरण सकाळपासूनच ना पावसाचं आहे, खूप असं आभाळ वगैरे आलेलं आहे. तर जास्तीचे काही कपडे घालले नाही. तर मग आम्हाला जेवायला बनवायचं होतं, तर जेवायला थोडीशीच गवार पण होती आणि तिला विचारलं तर ती म्हणली मला गवार खायची आहे. तिला सुकी भाजी आवडते, अजिबात असा रस्सा किंवा आमटी पातळ असं आवडत नाही. तर मग एवढी दोघींना काही पुरणार पण नव्हती, म्हणून मग मी काय केलं, त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा टाकणार होते. तर आधी गवार स्वच्छ धुवून छान अशी तेल टाकून थोडं थोडंसं भाजून घेते, जेणेकरून तिचं कच्चटपणा जो असतो तो निघून जाईल आणि पटकन होईल गवार. म्हणून असं मी प्रत्येक वेळेस असंच भाजून घेते. तर गवार छान अशी भाजून घेतली, त्याच्यामध्ये आता कढईमध्ये तेल टाकले, छान असं जिरी मोहरीचं फोडणी दिली आणि जे बटाटं मीडियम साईजचं कट करून घेतलं होतं ते मी मोठे मोठ्या स्लाईस करून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आणि ते छान असं आता तेलात परतून घेते मी. तर हिरवी मिरची, कढीपत्ताची छान अशी फोडणी दिलेली आहे. बटाटा टाकून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद, धना पावडर असं टाकून छान असं फ्राय करून घेतलं. बटाटा छान कच्चा राहू द्यायचं नाही, मिठामध्ये छान असा शिजतो. तर मस्त असं झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ काढून घेतली, कारण एकदम स्लाईस पातळ होते, जास्त काही जाड नव्हते, त्याच्यामुळं बटाटा काही लगेच शिजणार होता. इकडं बटाटा शिजतोय तोपर्यंत मी गौरीला जास्त ती हट्टीपणा करत होती, म्हणलं की मी मॅडमांना नाव सांगेन तुझं, अभ्यास करत बस, म्हणून तिला मी थोडंसं अभ्यास करायला बसवलेलं आहे. ती मध्येच अभ्यास करते, मध्येच टीव्हीकडं बघते आणि तिचं चाललं होतं काय, आणि रुसली पण होती माझ्यावरती, कारण मी तिला ओरडले होते. तर सुट्टी लागल्यापासून अभ्यासाकडे जरा कमी लक्ष झालेलं आहे, कधी करते कधी नाही करत. म्हणलं जाऊ दे, म्हणजे सुट्ट्या आहेत तर ती तर कधी खेळणार वगैरे, पण ती आज लयच हट्टीपणा करत होते म्हणून तिला मी ओरडले होते. तर असो, चालायचंच लहान मुलं घरात असले म्हटल्यावर. तर इकडं माझा बटाटासुद्धा छान असा फ्राय करून झाला होता. तर त्याच्यामध्ये मी भाजलेली गवार टाकून घेतली आणि पाणी न टाकता फक्त अगदी शितोडा दिला आहे पाण्याचा, जास्त नाही टाकलं. आणि थोडंसं अजून मीठ टाकलेलं आहे मी, जास्तीचं मी आधीच टाकलं होतं बटाटाशी फ्राय करताना, त्याच्यामुळं गवारीला पण लागलं पाहिजे म्हणून थोडंसं मीठ टाकले आणि पाण्याचा शिंतोडा देऊन छान असं ताट झाकून ठेवलेलं आहे.
तर आमची छान अशी गवारीची भाजी रेडी झाली होती. गवार बटाटा मिक्स भाजी बनवली होती मी आज. तर तीसुद्धा भाजी छान झाली होती आणि खूप छान, गौरीला तर खूपच आवडली आणि तिनं बटाटासुद्धा खाल्ला आवडीने, त्यातला नुसता खाल्ला बटाटा आणि गवार चपातीसोबत खाल्ली. तर दुपारची जेवणं वगैरे झाली माझी. तर ना मस्त असा पाऊस पण पडला होता. मग संध्याकाळी 5 वाजता मी परत अजून 2 चपात्या केल्या. सकाळची थोडीशी कणिक राहिलीच होती. मस्त असा चहा केला आणि पावसात मस्त असा गरमागरम चहा आणि चपाती गौरीनं आणि मी नाश्ता करून घेतला संध्याकाळचा 5 वाजताचा. तर चहा चपाती खायला ना मला आणि गौरीला सुद्धा खूपच आवडते. तर ती म्हणत होती की माझी <laughs> झुंटा बांध सकाळसारखा, तर केस बांधून द्यायची होती तिला. तर म्हणलं आधी खाऊन घे मस्त असा गरम गरम. बाहेर मस्त पाऊस पडत होता आणि चहा आणि चपाती आम्ही मस्त असा नाश्ता करून घेतला. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चहा चपाती खायला कुणाकुणाला आवडते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.